नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मस्त मजेतच राहा, आम्ही पण मस्त मजेत आहे. कालपासून काय पाऊस आला नाही नंतर, त्यामुळं आज येत आहे चांगलं खुरपायला. आणि आज आमचे का पाऊस नव्हता, पण आज आमचे पित्र असल्यामुळं आज पण आम्हाला उशीर झाला यायला. तर आज पण आत्या आल्यात मला खुरपू लागायला. बघा, तर आत्या आल्यामुळं बरीच मदत झाली मला खुरपायला. थोडंच राहिले आता, काल बरंच खुरपले आम्ही, थोडंच राहिले.
आताशी आलाय आता एकादस आज हाय, उपास तापास काय आहे का म्हणलं चे आणचान पसाभर, पण चे सुद्धा नाही. हा ती बी गेला म्हशीकड.
आता त्यांना
हा म्हणलं मी वाट बघती चेची, उपाटती उपाटती खुरापती, म्हणलं आणाईन चे आणीन चे आणीन. हा
आता मंडळी त्यांना नका येऊ म्हणलं तरी आल्यात. म्हणलं नाही मी येते खुरपू लागायला, मी नको म्हणलं होतं.
आता कशाचं असं म्हणल्यावर जमतंय का?
आता खिचडी खाल्ली नाही म्हणलं, काय खाल्लेलं नाही, नका येऊ तुम्ही, मी खुरपते, मला काय होईल तेवढा आज.
तेवढंच होतंय की कसं का होईना.
तरी आले. आता मी तरी काय करणार बघा,
लोक रानाने आपण घरी काय दम निघतो का?
नाही दम निघत, पण
उद्या बाजार हाट, उद्या बुरशी भेंडी निघन, घेवडा निघन, हा भोपळं निघते ना.
वय राहिलंय का आता एवढं वसवस करायला?
कसं जायचं बाजारला, काय घेऊन जायचं?
मी खुरापलंच असतं ना कसं तरी, कशाला यायचं? मी म्हणलं ना नका येऊ.
आता हे कसलं गवात माजलं या, काय करायचं?
आता काय करायचं, खुरपायचं तसंच आहे का नाही मंडळी? काय करायचं आता?
पाणी आहे सगळं, बळा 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 पाणी करतो या,
तुम्हाला नका येऊ म्हणलं होतं मी.
सगळं पाणी या. आज एखादच आहे म्हणलं एवढा चहा आणते मी, पण चहा पण नाही आणला.
आता मला काय माहिती तुम्हाला चहा प्यायचा आहे, तुम्ही म्हणायचं.
पण ह्याला कळलं नाही होय. आता तू हाय सून, लेकाला कळाय पाहिजे ना, आई गेली बाबा मोर. हा
मग आता ती लेकाची चुकी आहे का नाही मंडळी? माझी काय चुकी का? मला सांगितलं का की तिला चहा करून आणायला लाव? आता मला काम होतं घरी, मी काम उरकलं ना आले. आता काय माहिती,
आपल्याला नाही का आता घरचं जमतंय का भांडीन तीन आमकन तमकन, काय करायचं?
आता माझी काय चुकी त्याच्यात?
आता ही बी गेला म्हणला नाही आहे काय ग असं तसं, त्यांना काय
ती लेकाची चुकी, माझी काय चुकी का? माझं मी सकाळपासून काम करते या. तुमच्या सासूला सासऱ्याला जेवायला घातलं, तुमच्या सासू सासऱ्याला जेवायला घातलं, सगळं काम उरकलं, शाळेच्या भाताचं बघितलं, अजून काय काम करायचं मी?
हे चिकुल बळा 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 सगळं लुगडं भरलं या. ह्या पावसाने काय कळा ना.
आता खुरपायला आले, आता खुरपून परत भेंडी तोडायची, किती काम करायचं दोन हाताने?
आता ही म्हणलं उचलून टाक तिकडं जरा
टाकते की टाकते. बघा असं निघतंय गवत, पण खुरपल्यावर भारी दिसतंय,
पाणी बळा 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 पाणी हे सारं भरतं या साडी.
किती छान दिसतंय खुरपल्यावर.
बघा सुनालाच ऐकावं लागते का नाही बडबड शेवटी. लेकाने तिकडं म्हशीला राखण बसलाय लेक तिकडं. म्हैस पाणी पाजाय गेलं, ती म्हैस पण तिकडं आणि ती मालक पण तिकडंच त्या म्हशीचा. कसं करायचं बघा मंडळी.
त्याला काय वाटतं करते चट.
हां, लेकाचं काय काम आहे का सकाळपासून? सून करते, सुनापाशीच बडबड चालू झाली का नाही? कसं करायचं मग?
आता कुणापाशी म्हणायचं?
लेकाला जाऊन दिलं आणि माझ्यापाशी बडबड चालली बघा बरं. असं असतं का कुठं?
काय आपलं इकटं करायचं, एकटीचा संसार नाही जाऊ नाही भाव.
हां, मग कळायला पाहिजे की लेकाला. मग कळायला नको लेकाला.
हा लेकाला नाही भाव, तुला नाही जाऊ, करायचं आपलं आता.
हां, करती की लेकाला कुठं कळतंय.
आपल्याला वाटतं असं करावं सारखं सारखं मिठी लावावं.
हां, तरी सून घरी थांबत नाही, सारखी पळती रानात करती का नाही करत?
आपल्याला वाटतं केलेलं पहिलं दम निघत नाही.
करती का नाही सून काम तुमची?
करती की.
आणि मग लेकाचं काम सांगा बरं, काय केलंय सकाळपासून?
आता ते आले कुणाची मोटार काढून बसून.
होय, अयो तुम्हाला सांगितलं, मला नाही माहिती.
हा त्यांनीच पैसे मिळवलं.
मला नाही सांगितलं, तुम्हालाच सांगितलं. मग मी म्हणणारच की आता मला काय त्यांनी काम केलेलंच दिसलं नाही.
कसलं आता ही भोपळं लागल्या, ते शेंगा लागल्या त्या कायाला.
बघा बरं किती देखणं भोपळं लागल्यात मंडळी.
हा भोपळं तर
भोपळं बघायचं का तुम्हाला? उद्या गुरुवार बाजार लोणीचा आमच्या. भोपळं बघा,
आपल्याला वाटतं घरी राहिले की दुखणं येतं या.
चांगलं भोपळं आलं. उद्या चांगला बाजार होईल बरं का मंडळी सासूबाईचा. 2000ची नोट येते बघा आता, 2000 येतील. कांदं, भेंडी, भोपळं, त्यातलं 400-500 रुपये महाग. हळूच परत <laughs> परत हळूच लेकासाठी निघतात दर तुला तुला पैसे नाहीत तर.
बापाने म्हणलं होतं का महाग
सुनाला नाहीत बरं का, लेकाला असतात फक्त. सून फक्त भेंडी तोडून द्यायला असती. बघा ही काय भोपळा, भेंडीच म्हणते.
लाडक्या बहिणीचं एक येत आहे.
हा, लाडक्या बहिणीचं बघा कसं आहे, लाडक्या बहिणीचं म्हणून देत नाही काय मला, लाडक्या बहिणीचं येतात म्हणून. पपई बघायची का तुम्हाला? पपई पण मोठी झाली आता. ती झाडं राहिली असती तर पपईची बागच तयार झाली असती आमची. बघा पपई किती भारी आली आता पपईसुद्धा. आता हे निघालं की पपई राहीन, राहिलेली झाडं खराब झालेली परत लावायची दुसरे आणून. बघा पपईची झाडं चांगली आल्यात. आज काय पाऊस नाही आलेला, उघडलाय चांगला.
ए कल्याण
तिकडं येतात, त्यांना आवाज जातोय बी तिकडं वराडल्यावर.
चल लवकर.
ते बसलं म्हशीकडं मोबाईल बघत तिकडं.
आता तिला काय उग ही करूनच आहे.
<laughs> बसायला भेटतंय का त्याच्याशिवाय? म्हशीच्या निमित्ताने बसायला भेटतंय तिकडं. बसला असतील मोबाईल बघत. घेवड्याच्या शेंगा पण चांगल्या निघतील उद्या, बऱ्याच निघतील उद्या.
हो, इकडं इथे चांगली येतात, तिकडं हाय त्या चांगल्या येत्या.
नाही तिकडं पण आहेत, तिकडं पण लागल्यात बरेच आहेत.
आल्या का
कारल्याचंच काय कळा नाही, कारल्याला का वर बांधायला पिवळी पडल्यात, खिडकी झाल्यात.
कारल्याला त्याला वर बांधावं लागतं,
पण का आपलं पित्राचं पार पडलं की आज.
पाऊस आहे त्याला सारखा.
हां पित्राचं पार पडलं ना. कारली भेंडी घरचीच होती आपल्याला, आणि ही फक्त का गवार आणायला लागली.
गवार बी आहे पण सगळी गेली उंबळून.
गवार वंबळली नाही, त्याला लागलीच नाही अजून, गवारच लागली नाही, बारीकच.
पाऊसच मरणाचा पाऊस आहे हा. असलं पाऊस असतो बाई माणसं मारायचा, माणसं मारायचा पाऊस आहे, कसं यायचं धान.
पावसामुळं गवार काही येईन म्हणून वाटत नाही. बघा किती गवत आहे, निम्म निम्म खुरपलंय, निम्म निम्म राहिलंय. आता ह्याला कसं खुरपायचं, लय उशीर लागतोय. सगळं एक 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 येचून घ्यायला लागतंय.
आता हे आलेलं आलेलं घ्यायचं आणि पुन्हा अशा बाया लावायच्या, वळून तोडून, नाही तर हळूच औषध मारायचं इकडे इकडे.
मोठं मोठं घेतलंय. आता हे बारकं याच्यात ट्रॅक्टर फिरवलं असतं, पण हे भोपळ्याच्या वेलामुळं आपल्याला ट्रॅक्टर फिरवायला येई नाही, नाहीतर हां
ती काय करायचं, यालावर इथं झाकायचं, इकडं लुगडं आणायचं, असं लुगडं आणायचं आणि ह्याच्यावर झाकायचं आणि मारायचं औषध.
कशाला औषध मारायचं का? हां जळून बसेल की तरी पण ते साडी ते काही जरी केलं तरी
घेवडा इकडं काय, घेवडा लय भारी इकडं.
त्याला असा पत्रा पत्रा धरल्यावर होईल बघा.
पत्र्यानं काय होतंय,
पत्रा धरायचा असा आडवा पत्रा धरतात, मी व्हिडिओ बघितला एक, असा पत्रा धरतात आडवा आणि त्या गवताला औषध मारतात.
लय गवत आहे ते वाटाणा खुराट केले तेव्हा ह्यानी जित्राबाने हरणं.
हरणच खात असणार आहेत हरण. काय आता हरणाने तरी काय खायचं, त्यांना पण खायला नाही.
मरणाचा पाऊस आहे तरी त्यांना तिकडं माळ नाही होय.
बरं चला मंडळी, आता घेतो खुरपून, भेंडी तोडायला जायची परत, थोडंफार खुरपलं पाहिजे. चला बाय.